दिवशी तिचा बाप तिचा स्वीकार करत नाही. सती माता मनातून त्या ठिकाणी मापू खचली का? बापाने लांब केलं. अख्खं जग तुमच्या आमच्या सगळ्यांच्या विरोधात राहू दे, मुलगी कधीच त्या ठिकाणी खचत नाही. पण ज्या दिवशी बाप तिच्या विरोधात गेला ना, त्या दिवशी जगातली कुठलीही मुलगी राहू दे, ती मुलगी त्या ठिकाणी मापू मनामध्ये खचते. का? मुलीसाठी बाप जगातला पहिला हिरो जर कोण असेल मुलीसाठी तर आपला बाप असतो. आणि बापासाठी सुद्धा मुलगी ही त्या ठिकाणी मापू सगळ्यात जास्त प्रिय म्हणजे मुलगी असते. ती मुलगी बापाशिवाय राहू शकत नाही, बाप मुलीशिवाय राहू शकत नाही. बाप कसा असतो माहिती का?
उरामंदी माया त्याची काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुण्या डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी आसू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाही गड्यानो, उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाही गड्यानो, उमगाया बापर, उमगाया बापर.
बाप नावाचा प्राणी तुमच्या आमच्या आयुष्यातून निघून जाऊ दे माय. त्या दिवशी त्या ठिकाणी मापो ती मुलीला जगातलं सगळ्यात मोठं दुःख होतं. विचारा त्या मुलींना ज्यांचा बाप गेलाय. बाप जोपर्यंत माहेरात होता ना, या मुली जायच्या, पिशवी घेऊन निघाल्या, बापाला फोन राहायचा, बाबा आम्ही येतोय आज. ज्या दिवशी मुलगी येते बापाला माहीत पडलं ना, त्या दिवशी सकाळपासून बाप मुलगी येईपर्यंत जेवण नाही करायचा, वाट पाहायचा मुलीची, माझी ताई येईल आता, माझी ताई येईल. मुलगी येते माहीत पडलं, येणाऱ्या प्रत्येक बसमधून उतरणाऱ्या प्रत्येक बाईकडे पाहताना त्याला भास व्हायचा की माझी मुलगी येते. मुलीला पाहिलं की लहान लेकरासारखा धावत जायचा, धावत जाऊन मुलीच्या हातातून पिशवी घ्यायचा आणि पिशवी घेऊन मुलीसोबत घरी यायचा. ज्या बापाला गावभर फिरायची सवय असते ना, तो बाप सासरवाशीन मुलगी माहेरी आल्यानंतर 4 दिवस घरातून बाहेर निघत नाही, घरातच थांबतो.
फिरून बोडून मुलीजवळ येतो, फिरून बोडून पत्नी बोलते, का हो जा ना थोडं बाहेर, काय घरात आहे तुमचं, उठले सुटले घरात. तुला माहित नाही का आपली ताई आली, तिच्याशी बोलायचंय. तो काय येतो माहितीये तुम्हाला? त्याला मुलीशी बोलायचं असतं, मुलीला अंतकरणातल्या गोष्टी सांगायच्या असतात. महिला मंडळ, तुम्ही सुद्धा एवढ्या लबाड आहेत ना, तुम्ही आईशी बोलताना तास तासभर बोलतात. अरे त्या आईला तिचं मन व्यक्त करण्यासाठी तिच्या मैत्रिणी येत रे, तुमच्या बापाला मन व्यक्त करण्यासाठी कोणीच नाही. त्याला एकच वाटतं, माझ्या मुलीने माझ्याशी बोलावं आणि माझ्या मनातल्या चार गोष्टी तिला सांगाव्या. हा तोच बाप आहे ज्या बापाला कधी भावांनी समजून घेतलं नाही, त्या बापाला कधी भावकीने समजून घेतलं नाही, त्या बापाला कधी आई वडिलांनी समजून घेतलं नाही ना, त्या बापाला कधी मुलींनी समजून घेतलं नाही, त्या ठिकाणी बापू बहिणीने समजून घेतलं नाही. त्या बापाला वाटतं मला समजणारी फक्त माझी मुलगी आहे, जिला माझ्या अंतकरणातल्या गोष्टी कळतात. म्हणून तो बाप मुलीजवळ सांगण्यासाठी तरसतो. तो दिवस ज्या दिवशी बाप जिवंत होता आणि आजचा हा दिवस ज्या दिवशी बाप नाहीये, तुम्ही माहेरात जाल, तुम्ही पिशवी घेऊन जाल, पण आज तुमची अंतकरणापासून वाट पाहणार कोणी नसेल. माहेरातलं घर असेल, बापाच्या हातचं कपाट असेल, बापाच्या हातचा दरवाजा असेल, पण त्या दरवाजात उभा असणारा बाप दिसणार नाही. तुम्ही घरामध्ये प्रवेश कराल, घाईत तुमच्या हातात पिशवी घेणारा तो बाप नसेल, बाप दिसेल भिंतीवरच्या फोटोमध्ये, तो सुद्धा बोलणार नाही तुमच्याशी. तो भिंतीवरचा बाप पाहिला की तुम्हाला लक्षात येईल की हाच बाप यायचा आणि जवळ येऊन बोलायचा. पोरियो, म्हणून जोपर्यंत बाप आहे त्याला मिठी मारून घेत चला. किंमत नाही कळत ज्या पोरांना मायबाप आहेत ना त्यांना किंमत नाही कळत. त्यांना विचार आहे कधी कधी ज्यांना मायबाप नाही आहेत. पोरियो, बाप ओळखायचा आहे ना, रात्री 12 नंतर बाप झोपलाय ना तिकडे जा, कधीतरी त्याच्या अंगावरचा बनियन बघा, त्याच्या अंगावर काम करून करून थकलेला तर बापाचा चेहरा बघा. अर्ध्या रात्री झोपलेला बापाचा चेहरा पाहिला ना, त्या बापाचा चेहरा पाहून तुमच्या लक्षात येईल की हा बाप किती थकलाय. नको त्याच्यासमोर त्याला झुकावं लागतं. त्याच्यासमोर ज्याची उभी राहायची लायकी नाही तो अधिकारी त्याला बोलतो, तो ऐकून घेतो खाली मान घालून, कारण कारण त्याला माहिती आहे काम सुटलं ना परत दुसरं काम भेटणार नाही, या कामावर राहावं लागेल, या कामात पैसे कमवेल तर माझ्या पोरांसाठी मी काही करू शकेल, माझ्या पोरांना मी त्या ठिकाणी दोन पैसे कमवू शकेल, माझ्या पोरांचे स्वप्न पूर्ण करू शकेल. 7 वाजता 8 वाजता बाप रात्री काम करून घरी आला, मुलीला राग आला, माझा बाप माझ्याशी बोलला नाही आज. कसा बोलेल ग, थकलाय दिवसभरचा तो आज, त्याला पळायचंय. आणि पळायच्या वेळेस मुलगी येते आणि सांगते, पप्पा तुम्हाला माहित नाही का माझी फी जवळ आली आहे, माझी परीक्षा जवळ आली, फी भरायची पप्पा, तुम्ही पप्पा असंच करतात पप्पा. तो बाप म्हणतो, हो ग ताई भरतो फी मी, थांब उद्या पैसे आणतो. दुसऱ्या दिवशी त्या साहेबाजवळ जातो, शेठजवळ जातो, शेठ द्याव पैसे, शेठ द्याव, पोरीची फी भरायची आहे, पोराची फी भरायची आहे.
लाचार होतो तो बाप, लाचार कोणासाठी? लेकरांसाठी. विचारलं त्या बापाला, म्हटलं तू असा लाचार का होतो? तो म्हणतोय महाराज, जे कष्ट मी सहन केले आहेत ना ते माझ्या लेकरांनी सहन करू नये, माझ्या लेकरांनी सन्मानाने समाजात उभं राहावं म्हणून मी दिवस रात्र झटतोय. तुम्ही गुजरात राज्यामध्ये आहात, धावपळ करणारं शहर आहे, वेळ नाही लोकांना इथं. पोरो भाग्यवान आहात, तुमचा बाप तुमची माय दिवस रात्र एक करते, कशासाठी? तुमच्या चांगल्यासाठी. कधीतरी त्यांचा विचार करा. मी आश्रम चालवतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आता काय परत परत ते सांगावं. अशी पोरं आहेत ना, मायबाप नाहीत त्यांना, अशी आशा असते पोरांना. मायबापवाले पोरं आहेत ना, त्यांचे मायबाप येतात, खाऊ आणतात पोरांना, दिवाळी होती ना फराळ आणतात. स्वार्थी असतात काही काही मायबाप, आपल्या पोराला कोपऱ्यात घेऊन जातात, काय भाऊ सफरचंद, काय भाऊ खाऊ घालतात त्याला. पण ज्याला मायबाप नाही त्याला जवळ कोणी बोलवत नाही. ते पोरं आमच्याकडे पाहतात, त्यांना अपेक्षा असते. मी खरंच तिच्याविषयी बोलावं असं वाटतं की ती तिकडे, आता मी इकडे सुरक्षित, इकडे एवढा त्या ठिकाणी सहज कथा सांगतो तुमच्याकडे, याला कारण असं आहे, ती तिकडे घरी बसून त्या लेकरांना पूर्ण जबाबदारीने सांभाळते, म्हणून मी एवढा बिनधास्त बसून इथं कथा सांगतोय गड्यावर. ती आई बनते, सगळ्यांची माय बनते आणि सगळ्यांचा स्वीकार करते. आपल्या पोराला आपलं म्हणणं हा पुरुषार्थ नाहीये. जे लोकाची आहेत ना त्यांना आपलं म्हणणं हा जगातला सगळ्यात मोठा पुरुषार्थ आहे गड्या हो. आणि हा पुरुषार्थ जमणं ही खरी भक्ती आहे. म्हणून हा योगेश महाराज आणि सुनीता आम्ही दोघांनी ठरवलंय, दोन कथा कमी झाल्या चालतील, दोन कार्यक्रम कमी झाले चालतील, दोन पैसा कमी आला चालेल, फक्त आमच्या पोरांचं काळजी व्हावी, आमच्या पोरांविषयी प्रेम कमी होऊ नये. पंढरपूरची वारी घडत नाही आमच्याकडनं, नंतर जातो आम्ही, आषाढीत जाणं होत नाही. पण त्या पांडुरंगाला सांगतो, पांडुरंगा तुझ्यापर्यंत येऊ शकत नसेल रे, पण तुझ्या रूपातले 70 पांडुरंग आमच्या घरामध्ये पांडुरंग आणि रुक्माई आहेत, त्यांची सेवाच आमच्यासाठी तुझी सेवा आहे गड्या हो. त्याला सांगतो. आणि तोही आमच्यावर कधी राग भरला नाही देव, कधीच नाही. त्याने आम्हाला कधीच काही कमी पडू दिलं नाही, कधीच नाही. अगोदर तरी खूप अडचणी होत्या माझ्या जीवनामध्ये, पण जेव्हापासून पोरांची सेवा करतोय ना, हा योगेश महाराज असं उंच उंच जातोय. त्याला कारण या पोरांचं प्रेम आहे. कारण माझ्या खिशात जाणारा एक आणि एक रुपया ते घरी जायच्या अगोदर त्याची लाईन लागली असते, त्याला कुठे टाकायचंय, काय करायचंय.
इथून 1 रुपया दिला ना तुम्ही, तो सुद्धा त्या लेकरांसाठी खर्च होतो. पोटा पाण्यासाठी आम्ही दोघं पती पत्नीने फुल कथाने कीर्तन करायचे म्हटले, 2-3 लाख रुपये महिन्यात सहज कमवू आम्ही, कारण दोघंही नामांकित आहोत आम्ही. माझी पत्नी सुद्धा नामांकित कीर्तनकार आहे, तुम्ही युट्यूबला पाहतात. पण आम्ही ते सोडून हे करतोय. आता मी इकडे तर बाईला कीर्तनाला जाता येत नाही, गेले तरी खूप अडचणी असतात. हे सगळं सांभाळून हे करणं खूप अवघड आहे. म्हणून सांगतो तुम्हाला, तुमच्या समोर येणारा कथाकार हा 2 तास पोपटासारखा बोलत नाही, तर 22 तास सुद्धा पूर्ण वेळ देऊन ती सेवा करतोय. वारकरी संप्रदायामध्ये सेवेला महत्व आहे आणि ती सेवाच आमचं ब्रीद आहे गड्या हो, आमचं ब्रीद दुसरं नाही. इथं तरी जरा निवांत झोपतो मी, घरी झोप नाही. रात्री 2ला कथा कीर्तन करून घरी आलो की सकाळी 6ला उठावं लागतं, 4 तास झोप आहे आणि दिवसभर तर ते सगळंच चालू आहे. मग येणारे जाणारे, पोरांच्या तब्येती बिघडल्या, एखाद्या पोराने पोट दुखलं, पोरीला प्रॉब्लेम झाला, ते झालं, शाळेत जाय त्याला आण दवाखान्यात, खूप अडचण आहे. तुमच्या 2 पोरामध्ये तुम्ही वेडे होऊन जातात. एकाचं वही आली तेवढा दुसऱ्याचा पेन संपतो, त्याला पेन संपला त्याच्या दुसऱ्याची फी येते, एकाची फी भरली तेवढ्या दुसऱ्याचं दप्तर फाटतं, याचं दप्तर शिवत नाही तोपर्यंत याची बाटली हरवते, त्याची बाटली झाली तोपर्यंत त्याचा टिफिन हरवतो. किती टेन्शन आहे हो तुमच्या. आमचा कधीतरी विचार करा तुम्ही गड्या हो. सांगायचा अर्थ मी तुम्हाला हे उपकार म्हणून सांगत नाहीये, ही जगाची रीत सांगतोय. प्रेम जगावर करा. संत कोणाला म्हणावं? जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथीचे जाणावा. पोटासाठी संत झाले कलित बहुत. नुसतं पोट भरण्यासाठी संत आहेत ना, ते संत नाहीत, ते जगाचा विचार करतायत. हो, म्हणून आता आम्ही ठरवलंय, ज्यांचे आई वडील आहेत ना ते मुलं घ्यायचीच नाही, ज्यांची खरंच गरज आहे तेच पोरं घ्यायची आणि त्यांनाच त्या ठिकाणी जिवाडा लावायचा आणि तेच गरजेचं आहे. आज ते पोरं मोठी होतील, कोण कुठल्या स्टेजवर जाईल सांगता येत नाही. देवा या कोणाला कुठे घेऊन जाईल. काही लोक म्हणतात महाराज अनाथ अनाथाचं काय कौतुक करतो तुम्ही? अरे अनाथाचं कौतुक काय, हा वारकरी संप्रदाय ना, अनाथ पोरांनी स्थापित केलाय. विश्वमाऊली ज्ञानोबाराय अनाथ होते, आई वडील वारले होते. मुक्ताबाई, ज्ञानेश्वर, सोपान काका, मायबाप नसणाऱ्या पोरांनी ज्ञानदेव रचिला पाया, ज्ञानदेव रचिला पाया,
ज्ञानदेव रचिला.